नमस्कार मित्रांनो, तर अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी मोठी संधी. दहावीनंतर NEET आणि JEE किंवा सी ई टीची मोफत तयारी आता शासनाच्या मदतीने. आज आपण पाहणार आहोत बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा नवीन GR, पूर्ण माहिती सोप्या भाषेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर योजनेचा उद्देश काय? तर महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना दहावीनंतर दोन वर्षे म्हणजे इयत्ता अकरावी आणि बारावी नामांकित खाजगी प्रशिक्षण संस्थेमार्फत अभियांत्रिकी म्हणजे JEE आणि सी ई टी आणि वैद्यकीय म्हणजे NEET या प्रवेश परीक्षांची दर्जेदार तयारी करून देण्यासाठी ही योजना राबविण्यात येत आहे. नंतर महत्त्वाचे बदल म्हणजे नवीन सुधारणा पाहूया. तर या जी आरमध्ये विद्यार्थी संख्या वाढविण्यात आली आहे आणि निवड प्रक्रियेत सुधारणा करण्यात आली आहे. नंबर एक, विद्यार्थी निवड प्रक्रिया. तर प्रत्येक आश्रमशाळेत पन्नास विद्यार्थी NEET आणि पन्नास विद्यार्थी JEE किंवा सी ई टी असे एकूण शंभर विद्यार्थी निवडले जातील. त्यामध्ये चाळीस टक्के शासकीय व अनुदानित आश्रमशाळा, तीस टक्के एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल म्हणजे ई एम आर एस आणि तीस टक्के इतर पात्र अनुसूचित जमाती विद्यार्थी. अंतिम गुणवत्ता यादी आणि परीक्षा यादी गुणांच्या आधारे तयार केली जाईल. तर एकूण विद्यार्थी संख्या, तर प्रत्येक अपर आयुक्त कार्यालय स्तरावर दरवर्षी शंभर विद्यार्थी अकरावीसाठी आणि दोन वर्षाचा कालावधी धरला तर दोनशे विद्यार्थी अकरावी प्लस बारावी. नंतर प्रशिक्षण केंद्रे, तर प्रशिक्षण हे नाशिक मुलांसाठी, ठाणे मुलींसाठी, अमरावती मुलांसाठी आणि नागपूर मुलींसाठी या केंद्रांमध्ये होईल. प्रत्येक ठिकाणी पन्नास NEET प्लस पन्नास JEE किंवा सी ई टी विद्यार्थी. नंतर आर्थिक तरतूद, तर प्रति विद्यार्थी प्रति वर्ष खर्च एक लाख रुपये. यामध्ये समाविष्ट तज्ज्ञ व्याख्याते, स्टडी मटेरियल, टेस्ट सिरीज, पुस्तके, नोट्स, वर्तमानपत्र, मासिके, इतर शैक्षणिक साहित्य. चार केंद्रांसाठी वार्षिक खर्च रुपये चार कोटी, जाहिरात व प्रशासकीय खर्च रुपये पंचवीस लाख, एकूण वार्षिक खर्च रुपये चार पॉईंट पंचवीस कोटी, दोन वर्षासाठी रुपये आठ पॉईंट पन्नास कोटी. नंतर महत्त्वाची सूचना पाहूया. तर उर्वरित सर्व अटी चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे लागू राहतील. हा GR महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, ही योजना अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी संधी आहे. मोफत दर्जेदार कोचिंग, दोन वर्षांची संपूर्ण तयारी आणि शासनाची आर्थिक मदत. तर मित्रांनो, जर तुम्हाला या जी आरची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या जी आरची पी डी एफ घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.